राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale डी आर पाटील व हे आपलं karhale nine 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 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण पाहत असाल की आपल्याकडे बहुतांश बऱ्याचशा ठिकाणी आता ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे व संभ्रम पर-, परिस्थिती अशी आहे की पाऊस पडतो की काय असं वाटत आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, हा पाऊस जो आहे का तो सर्वदूर आणि सर्वच ठिकाणी पडणार नाही. त्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं, परंतु पाऊस पडणार नाही. परंतु हा पाऊस कुठे पडणार आहे त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगत आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, उद्या नऊ आणि दहा जानेवारी या तारखेला मात्र आपल्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण बहुतांश भरपूर राहणार आहे व अशा परिस्थितीमध्ये पाऊस पडतो की काय असं प्रत्येकालाच वाटेल. परंतु या नऊ आणि दहा जानेवारीला मात्र आपल्याकडे फारसा बहुतेक ठिकाणी पाऊस पडणार नाही. परंतु हा पाऊस जो काही आहे तो दक्षिण महाराष्ट्रामध्ये बहुतांश तुरळक ठिकाणामध्ये पडणार आहे, जोरदार तर नसणार. त्याचप्रमाणे जसं की आपल्याकडे बार्शी असेल त्या ठिकाणी हलकासा पाऊस पडू शकतो. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दहा तारखेला हलकासा मध्यम स्वरूपामध्ये पाऊस पडेल. तसंच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील जालना जिल्ह्यामधलं जे काही परतूर आहे या परतूर या ठिकाणी नऊ आणि दहा तारखेला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, परतूर या तालुक्यातील शेतकऱ्यांनी थोडीशी दक्षता घ्यावी व त्याचप्रमाणे परत आपल्याच मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हा जो काही आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये मात्र हा सर्वात जोरदार आणि चांगला पाऊस पडणार आहे. त्या ठिकाणी देगलूर आहे, भोकर आहे, या ठिकाणी मात्र शंभर टक्के पाऊस पडणार आहे. तसंच परभणी जिल्ह्यामध्ये मात्र बहुतांश तालुक्यामध्ये पावसाची काहीही शक्यता नाही. त्यामुळे परभणी असेल, हिंगोली असेल या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पावसाची काळजी करण्याची काही आवश्यकता नाही. हे ढगाळ वातावरण तसंच विदर्भामध्ये जे काही आहे की त्या ठिकाणी सुद्धा असंच स्वरूपाचं वातावरण असल्या कारणाने संभ्रम निर्माण होऊ शकतो. तेव्हा लोणार असेल, चिखली असेल किंवा या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची निर्मिती जास्त राहून त्या ठिकाणी देऊळगाव राजा जे आहे त्या ठिकाणी मात्र पावसाची शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, सांगितलेल्या ठिकाणी मात्र पाऊस निश्चितच पडेल, परंतु इतर ठिकाणी मात्र पावसाची अजिबात शक्यता नाही. तसंच सांगली, सातारा, नाशिक वगैरे जो काही भाग आहे त्या भागामध्ये पाऊस पडणार नाही. तेव्हा शेतकरी बंधूंनो, पावसाची जास्त काळजी करू नका. ज्या ठिकाणी सांगितले त्या ठिकाणी मात्र अवश्य नऊ आणि दहा तारखेला पाऊस पडणार आहे. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. तसंच अनुषंगाने हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचवा व चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक आवर्जून करा. तेव्हा शेतकरी बंधूंनो, नमस्कार.